नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus, the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi मंगल कार्यालय के बाजू में, अकोला.
शहरात कचरा घंटागाड्यांचा ठेका फसल्याची चर्चा. घंटागाड्या न आल्याने शहरातील रस्त्यावर कचराच कचरा. शहरातील कचरा वाढल्याने जनतेचे आरोग्य आले धोक्यात. साथरोग येण्याची भीती. जिल्ह्यात डेंग्यू, चिकनगुनियाचे रुग्ण वाढले. बंद असलेल्या निळकंठ सुतगिरणीला राज्य सरकारची मदत. सरकारचा स्वाहाकार होईल की सुरू होईल सुतगिरणी, जनतेचा प्रश्न. पर्यावरण ऱ्हास करणाऱ्यास जबाबदार कोण? मूर्तिजापूरमध्ये अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण संमतीनंतर अवैध वृक्षकटाई. जवाहरनगरच्या त्या रस्त्याचे काम होणार की नाही? लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, अकोलेकर मात्र चांगलेच हैराण. आता सविस्तर बातम्या. जानेवारीपर्यंत महापालिका निवडणुका घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. पण शहरातील बकाल परिस्थिती पाहता कधी निवडणुका लागताय याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. तर राजकारणी बाशिंग बांधून बसले असून निवडणुका कधी लागतात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. आता वळूया पुढच्या बातमीकडे. शहरात नव्याने कचरा घंटागाड्यांचा ठेका दिल्यापासून शहरातील कचऱ्यात वाढ झाली आहे. घरोघरी कचरा संकलित न झाल्याने हा कचरा अकोलेकरांनी थेट रस्त्यावर फेकला आहे. त्यामुळे पहिल्याच महिन्यात कचरा ठेकेदारांचे अपयश अधोरेखित झाले आहे. इतकेच नाही तर यामुळे अकोलेकरांचे आरोग्य बाधित झाले आहे. शहरात कचरा घंटागाडीच्या ठेकेदारांनी नव्या गाड्या विकत घेतल्या नाही. ज्या जुन्या गाड्या महापालिकेच्या होत्या त्या चालकांना योग्य पगार न दिल्याने त्यांनी सुट्ट्या टाकल्या आहेत. त्यामुळे शहरातील अनेक भागात घंटागाड्या गेल्या काही दिवसांपासून गेल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांच्या घरी असलेला कचरा हा थेट रस्त्यावर आला असून यामुळे शहरात रोगराई पसरू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. शहरातील घंटागाड्या ज्या भागात गेल्या नाहीत त्या भागात तातडीने घंटागाड्या पाठवण्याची मागणी समोर येत आहे. घंटागाडी व कचरा संकलन हे नियमित होत नसल्याने मोठे नुकसान अकोलेकरांचे होत आहे. तर झोननिहाय कचरा साठवणूक केंद्र सुरू झाले नाही अशा अनेक तक्रारी घंटागाडी चालकांच्या आहेत. त्यामुळे अकोलेकरांच्या घरात कचरा साचला असून त्याचा फटका अकोलेकरांच्या आरोग्याला बसला आहे.
आत्ताच आपण शहरातील कचऱ्याची भयावह परिस्थिती पाहिली. आता नागरिकांच्या आरोग्याची बातमी पाहू. सप्टेंबर महिन्यात जिल्ह्यात चिकनगुनिया व डेंग्यूचे 168 संशयित रुग्ण आढळले, तर जिल्ह्यात 18 डेंग्यूचे आणि 12 रुग्णांना चिकनगुनियाची लागण झाल्याची नोंद हिवताप विभागात झाली आहे. खासगी रुग्णालय आणि तपासणीतील डेंग्यू चिकनगुनियाच्या रुग्णांची संख्या मोठी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अकोला शहरात गेल्या 2 महिन्यात संशयित रुग्णांची संख्या वाढली आहे. ऑगस्ट महिन्यात शहरात संशयित रुग्णांची संख्या मोठी होती. 1 ते 15 सप्टेंबर दरम्यान डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या 168 रुग्णांचे रक्तनमुने घेण्यात आले. रक्त तपासणीअंती मनपा क्षेत्रात डेंग्यूचे 8 तर ग्रामीण भागात 4 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले. 15 सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यात चिकनगुनियाचे 12 रुग्ण पॉझिटिव्ह आढळले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रविवारी अकोल्याला एक मलेरियाच्या रुग्णांची नोंद झाली आहे. रुग्ण हा सुरत येथून आलेला होता. रुग्ण चाचणीत पॉझिटिव्ह आढळून आला असता त्याच्यावर उपचार सुरू आहेत. शहर स्वच्छतेचा अभाव असल्याने डासांची संख्या वाढली आहे. तसेच हवामानात होणारा सारखा बदल प्रकृतीसाठी हानिकारक ठरत आहे. नागरिकांनी परिसरात स्वच्छता ठेवावी, डासांची निर्मिती स्थाने नष्ट करावी असा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. अकोला शहरानजीक असलेल्या निळकंठ सहकारी सूत गिरणीला राज्य सरकारने विशेष अनुदान देण्याचे घोषित केले आहे. त्यामुळे बंद असलेली ही सूतगिरणी सुरू होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून बंद असलेली अकोल्यातील येथील दी निळकंठ सहकारी सूतगिरणीला खास बाब म्हणून शासन अर्थसहाय्य मिळणार आहे. बंद सूतगिरणीला अर्थसहाय्य देऊन ती सुरू होणार का, असा प्रश्न विचारला जात आहे. राज्य सरकारने अर्थसहाय्याच्या गुणोत्तर निश्चित केले असून त्यानुसार अर्थसहाय्य मिळणार आहे. पण यासाठी सूतगिरणीचे स्थिती राज्य सरकारने तपासली का, असा प्रश्न उपस्थित होत असून खास बाब म्हणून अर्थसहाय्य मिळत असले तरी ती सुरू करत किती दिवस धागा विणणार असा प्रश्न अनुत्तरित आहे. या ठिकाणी किती रोजगार निर्मिती होईल आणि कधी होईल अशी विचारणा आता होत आहे. शासन एकीकडे पर्यावरण जोपासण्याचा संदेश देते आणि दुसरीकडे मूर्तिजापूरच्या गोयंका नगर व गणेशनगर परिसरातील उद्यानात असलेले हिरवेगार वृक्षांची अवैध कत्तल सुरू आहे. याकडे नगर परिषद विभागाचे प्रभारी मुख्याधिकारी तसेच बांधकाम विभागाचे अभियंता दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. नगर परिषद प्रशासन माझी वसुंधरा, स्वच्छ सर्वेक्षण, आपले आरोग्य आपल्या हाती आदी संदेश देणारी जाहिरातबाजी करते. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना दंड व कायदेशीर कारवाईची ताकीद देते. मात्र गोयंका नगरातील श्री हनुमान मंदिर उद्यानातील 12 ते 13 हिरव्यागार वृक्षांची अक्षरशः कत्तल करण्यात आली आहे. याबाबत विचारणा केली असता ठेकेदाराने एका भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविकाच्या पतीच्या सांगण्यावरून वृक्षतोड करण्यात आल्याचे सांगितले. गोयंका नगरातील हनुमान मंदिर उद्यान शहरातील पहिले उद्यान असून कोरोना काळात ऑक्सिजन पॉइंट म्हणून वृक्षांची लागवड करण्यात आली. मात्र आता त्या गोष्टींचे महत्त्व संपले का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. भाजपच्या माजी नगरसेविका कोण आणि त्यांच्या पतीला कोणी वृक्षकटाईचा ठेका दिला अशी विचारणा आता होत आहे.
शहरातील जवाहरनगर पोलीस चौकी समोरील अप्रोच रोडचे अपूर्ण काम त्रासदायक ठरते आहे. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन काम पूर्ण केले नाही तर स्थानिक असंतोष उग्र होण्याची शक्यता आहे. विकास कामे वेळेत पूर्ण करण्याची जबाबदारी ही केवळ कंत्राटदाराची नसून ती महापालिकेचीही आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातील रस्त्यांचे हे चित्र असेल तर विकासाच्या दाव्याला नागरिकांनी कशी दाद द्यायची हा प्रश्न उपस्थित होतो. जवाहरनगर परिसर शहरातील दाट लोकवस्तीचे ठिकाण. येथे शेकडो कुटुंबीय राहतात. तसेच व्यापारी, दालनं, शाळा, छोटे उद्योगधंदे, दवाखाने यामुळे दिवसभर वाहतुकीची लगबग सुरू असते. परंतु गेल्या काही महिन्यांपासून येथे सुरू असलेले रस्त्यांचे काम पूर्ण झालेले नाही. अर्धवट सोडलेले रस्ते, उखडलेला डांबरी पृष्ठभाग, चिखलखड्डे यामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. हा रस्ता राऊतवाडीकडे जायला सोयीचा आहे, परंतु त्याचे डांबरीकरण आणि काँक्रिटीकरण काहीही झाले नाही. अपूर्ण कामामुळे रस्त्यावर खोल खड्डे निर्माण झाले आहेत. पावसाळ्यात हे खड्डे चिखल व पाण्याने भरतात. त्यामुळे वाहनधारक व पादचारी यांना अपघाताचा धोका वाढला आहे. दोनच दिवसांपूर्वी मोटारसायकल घसरून तरुण जखमी झाल्याची घटना स्थानिकांनी सांगितली. शालेय विद्यार्थ्यांना पायी शाळेत जाताना त्रास होतो. महापालिका बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावे आणि समस्या सोडवावी अशी मागणी केली जात आहे. सध्या पावसाळा असल्याने याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. जिल्हा शासकीय रुग्णालयात आज सकाळी खून झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शासकीय कार्यालयात एखाद्या व्यक्तीची हत्या होणे ही गंभीर बाब असून याचा तपास होण्याची गरज आहे. तर या ठिकाणी कार्यरत गार्ड्स काय करत होते याची विचारणा आता होत आहे.
अकोला शहरात कोणाची कुठेही हत्या होऊ शकते. भिक्षेकरी असलेल्या दोघांचा वाद हा पहिले उड्डाणपुलाखाली झाला. त्यानंतर या दोघांनी सर्वोपचार रुग्णालयात वाद घातला. या वादातून आज सकाळी शांताराम गोपनारायण याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात मोठ्या संख्येत रुग्ण असतात, त्यांचे नातेवाईक असतात. ही घटना OPD परिसराजवळ घडली. पावसाळ्यामुळे रात्री ते निवाऱ्यासाठी GMC परिसरात झोपायला येत असत. आरोपी हा वर्धा येथील रहिवासी असून तो 26 नंबर वॉर्डमध्ये दाखल आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच आरोपी आणि शांताराम यांच्यात पुलाखाली वाद झाला होता. त्याच वादातून आरोपीने शांतारामची दगडाने ठेचून हत्या केली.
या घटनेच्या पार्श्वभूमीवर जीएमसी रुग्णालयाच्या परिसरात दारूच्या बाटल्या आणि इतर असामाजिक गोष्टी आढळून आल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रात्रीच्या वेळी इथे दारुडे आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. जीएमसी सुरक्षा यंत्रणा करते तरी काय, अशी विचारणा आता होत आहे.
रिसोड तालुक्यातील नेतसा येथील जिल्हा परिषद शाळेतील बदली झालेले शिक्षकांच्या जागेवर नवीन शिक्षक अजूनही रुजू झाले नाही. त्यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आज विद्यार्थ्यांविना शाळा भरली असून केवळ शिक्षकांनाच राष्ट्रगीत म्हणण्याची वेळ आली आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील नेतसा येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेतील 4 शिक्षकांच्या बदल्या झाल्या. या बदलीला 8-10 दिवस होऊनही त्यांच्या जागेवर नवीन शिक्षक रुजू झाले नाही. पालकांनी विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आज विद्यार्थ्यांविना शाळा भरली आणि केवळ शिक्षकांनाच राष्ट्रगीत म्हणावं लागलं. शिक्षक रुजू होत नसल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षण अधिकाऱ्यांशी याविषयी विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. तसेच जोपर्यंत शिक्षक रुजू होत नाहीत तोपर्यंत विद्यार्थी शाळेत पाठवणार नसल्याचं पालकांनी सांगितलं. तर मागील 8 ते 10 दिवसांपासून नेतसा येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले आहे. त्यामुळे त्याला जबाबदार कोण, शिक्षणाधिकारी की हजर न झालेले शिक्षक, असा प्रश्न विचारला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 17 सप्टेंबर रोजी 75वा वाढदिवस आहे. मोदींच्या वाढदिवसानिमित्त अमरावतीचं ग्रामदैवत अंबादेवी व एकविरा देवी मंदिरात उद्या 75 दिवे लावण्यात येणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी उपक्रम राबविले जाणार आहेत. भारताला महासत्ता करण्याचे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिले. इतकेच नाही तर देशाची सर्व बाबतीत प्रगती होत आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस थाटात साजरा करण्यात येणार आहे, असे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सांगितले. अमरावतीकरांनी कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन देखील खासदार अनिल बोंडे यांनी केले आहे.
युगप्रवर्तक प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबरला 75वा वाढदिवस आहे. विश्वकर्मा जयंतीसुद्धा आहे. मोदीजी युगपुरुष तर आहेतच, पण एक आध्यात्मिक चेतना आहे. त्यांचा वाढदिवस शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या वतीनं सकाळी 8 वाजता अमरावतीची कुलदैवत अंबादेवीच्या मंदिरात 75 दिव्याच्या महाआरतीने करणार आहोत. आपण सर्वांनी यावं आणि अंबादेवीजवळ प्रार्थना करू.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाशिम जिल्ह्यातील शिरपूर जैन येथे मंगळवारी नाल्याला आलेल्या पुरात एक जण वाहून गेला होता. अखेर आज सकाळी या तरुणाचा मृतदेह आढळून आला. 32 वर्षीय रवी नंदू राऊत असे या युवकाचे नाव असून तो शेलगाव पगाडे येथील रहिवासी आहे. मंगळवारी वाशिम जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसला. या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला. दरम्यान शिरपूर येथील नाल्यावरून रवी राऊत हा युवक सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास आपल्या घरी शेलगावकडे जात होता. अचानक शिरपूर येथील नाल्याला पुलावरून पाणी वाहू लागले आणि पाण्याच्या प्रवाहात रवी वाहून गेला. त्याचा रात्री उशिरापर्यंत शोध घेतला, परंतु तो आढळला नाही. आज सकाळी रवीचा मृतदेह नाल्यापासून 50 फुटावर दिसला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली. वाशिमच्या समृद्धी महामार्गावर वनोजा इंटरचेंजजवळ एका ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली. ही आग इतकी भीषण होती की या घटनेत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला असून ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. पेट्रोल पंपासमोर ही आग लागल्याने वाहनधारकांची चांगलीच धावपळ उडाली होती.
समृद्धी महामार्गावर आग लागली आहे आणि आत्ताच म्हणजे मुंबईकडं जाणाऱ्या मार्गावर एका पेट्रोल पंपापाशी आग लागली आहे आणि ही भयंकर आग आहे. आत्ताच टायरचा स्फोट झाला प्रचंड मोठा, ठीक आहे. आणि तिथे गाड्या आल्या आहे, पण तिथं पेट्रोल डिझेलच्या टंकीचा स्फोट होऊ शकते, ठीक आहे. भयंकर आग पहा.
समृद्धी महामार्गावरून एक ट्रक मध्यरात्री नागपूरवरून मुंबईकडे जात असताना भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना वाशिमच्या मालेगाव ते वनोजा इंटरचेंज जवळील पेट्रोल पंप समोर घडली. या ट्रकमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने आग लागल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेत ट्रकचं मोठं नुकसान झालं असून पेट्रोल पंपाजवळ हा प्रकार घडल्याने काही काळ वाहनधारकांची चांगलीच धावपळ उडाली होती. घटनेची माहिती अग्निशमन पथकाला मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत संपूर्ण ट्रक जळून खाक झाला असून ट्रकमधील मालाचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेत मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
देशातील सीबीएसईच्या 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना आता नव्या बदलांना सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे पालक व विद्यार्थ्यांचे टेन्शन वाढले आहे. सीबीएसईच्या नव्या नियमांनी पालकांबरोबर विद्यार्थ्यांचे टेन्शन वाढले आहे. 2026मध्ये किमान 75% शाळेतील उपस्थिती बंधनकारक असणार आहे. जर 75% उपस्थिती नसेल तर बोर्ड परीक्षेला बसता येणार नाही. उपस्थिती आता थेट अंतर्गत गुणांशी जोडली जाणार आहे. अंतर्गत मूल्यांकन ही एक दिवसाची किंवा एक वेळची चाचणी नाही, तर 2 वर्षाच्या अभ्यासावर आधारित प्रक्रिया आहे. म्हणजेच 2026 पासून बोर्ड परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी केवळ अभ्यासच नाही, तर नियमितपणे शाळेत जाणे देखील अनिवार्य असणार आहे. सीबीएसईने 2026मध्ये होणाऱ्या 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षांना बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 75% शाळेतील उपस्थिती अनिवार्य केली आहे. उपस्थिती आता थेट अंतर्गत मूल्यांकनाशी जोडली जाणार आहे, ज्यामुळे 2 वर्षाच्या शैक्षणिक चक्रात नियमित उपस्थिती अनिवार्य होईल. 2026मध्ये सीबीएसईच्या 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना आता उत्तीर्ण होण्यासाठी किमान 75% उपस्थिती नोंदवावी लागेल. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi मंगल कार्यालय के बाजू में, अकोला.
शहरात कचरा घंटागाड्यांचा ठेका फसल्याची चर्चा. घंटागाड्या न आल्याने शहरातील रस्त्यावर कचराच कचरा. शहरातील कचरा वाढल्याने जनतेचे आरोग्य आले धोक्यात. साथरोग येण्याची भीती. जिल्ह्यात डेंग्यू चिकनगुनियाचे रुग्ण वाढले. बंद असलेल्या निळकंठ सुतगिरणीला राज्य सरकारची मदत. सरकारचा स्वाहाकार होईल की सुरू होईल सुतगिरणी, जनतेचा प्रश्न. पर्यावरण ऱ्हास करणाऱ्यास जबाबदार कोण? मूर्तिजापूरमध्ये अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण संमतीनंतर अवैध वृक्षकटाई. जवाहरनगरच्या त्या रस्त्याचे काम होणार की नाही? लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, अकोलेकर मात्र चांगलेच हैराण. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,38,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.